नमस्कार, श्रमिक लोक जाणीव न्यूज लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
रत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं कवी राम गाडेकर यांनी लिहिलेलं हे गीत स्वरबद्ध करण्याचा प्रयत्न केलोय मी साहेबराव डोंगरे. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना या शब्दातून अभिवादन. अभिवादन करू अण्णाला, अभिवादन करू अण्णाला, जोडून दोन्ही हात. अभिवादन करू अण्णाला, जोडून दोन्ही हात, जोडून दोन्ही हात. ओढू अण्णाचा रथ जोमान, ओढू अण्णाचा रथ, ओढू अण्णाचा रथ जोमान, ओढू अण्णाचा रथ, ओढू अण्णाचा रथ जोमान, ओढू अण्णाचा रथ. दिन रात झगडले, कपटी शत्रूला रगडले. दिन रात झगडले, कपटी शत्रूला रगडले. पडीकरांनी विज्ञानाचं पेरून गेलं खत, पडीकरांनी विज्ञानाचं पेरून गेलं खत. ओढू अण्णाचा रथ जोमान, ओढू अण्णाचा रथ, ओढू अण्णाचा रथ जोमान, ओढू अण्णाचा रथ. साहित्यातून जागवले, धडे मानवतेचे दिले. साहित्यातून जागवले, धडे मानवतेचे दिले. भल्या भल्यांना टाकाया लावले, भल्या भल्यांना टाकाया लावले, पुरचट जीर्ण कात. भल्या भल्यांना टाकाया लावले, पुरचट जीर्ण कात. ओढू अण्णाचा रथ जोमान, ओढू अण्णाचा रथ, ओढू अण्णाचा रथ जोमान, ओढू अण्णाचा रथ. अज्ञान अन अंधश्रद्धा, अज्ञान अन अंधश्रद्धा, जुन्या रूढीचा पाडीला मुर्दा.
जुन्या रूढीचा पाडीला मुर्दा. डोळस व्हावे हे जग सारे, डोळस व्हावे हे जग सारे, मांडून गेले सिद्धांत, मांडून गेले सिद्धांत. ओढू अन्नाचा रथ जोमान, ओढू अन्नाचा रथ, ओढू अन्नाचा रथ जोमान, ओढू अन्नाचा रथ. होते विद्वान अण्णा भाऊ, त्यांचे विचार तेवत ठेवू. होते विद्वान अण्णा भाऊ, त्यांचे विचार तेवत ठेवू. फुलेल मळा मानवतेचा, फुलेल मळा मानवतेचा, राहील सुगंध देत, राहील सुगंध देत. ओढू अन्नाचा रथ जोमान, ओढू अन्नाचा रथ, ओढू अन्नाचा रथ जोमान, ओढू अन्नाचा रथ. अभिवादन करू अन्नाला, अभिवादन करू अन्नाला, जोडून दोन्ही हात, जोडून दोन्ही हात. ओढू अन्नाचा रथ जोमान, ओढू अन्नाचा रथ, ओढू अन्नाचा रथ जोमान, ओढू अन्नाचा रथ, ओढू अन्नाचा रथ जोमान, ओढू अन्नाचा रथ.